शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत हिवरगाव पावसा येथील प्रगतशील शेतकरी श्री अनिल पावसे सर यांच्याकडे. अनिल पावसे सरांचा पेरूचा बाग आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही रासायनिक खतं वापरतो, रासायनिक कीटकनाशक वापरतो, या गोष्टींशिवाय कुठलंही पीक हे येऊ शकत नाही. पण अनिल पावसे सर एक ज्वलंत उदाहरण आहे की पेरूसारखं बागायत जे पीक आहे, फळ पीक आहे, हे देखील आपण ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवू शकतो. त्यांना अजित पावसे सरांचं मार्गदर्शन देखील लाभलेलं आहे. तर आपल्याला सविस्तर आपण त्याच्यावर बोलण्यापेक्षा आपण अजित पावसे सर आणि अनिल पावसे सर यांनाच विनंती करूया की यांनी आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीचा पेरू कशा पद्धतीने पिकवला याविषयी आपल्याला मार्गदर्शन करावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजितानंद बबनराव पावसे. मी कृषी पराशर, फार्म हार्वेस्ट टेक्नॉलॉजी आणि वेदुक्त शेती तंत्रज्ञान या नावाने सेंद्रिय शेतीबाबतचं मार्गदर्शन सर्व शेतकऱ्यांना करत असतो. त्याच अनुषंगाने आज मला कृषी विश्व बायोटेकने जी संधी दिली आहे मुलाखतीची, तर त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ज्यांना आपण संपूर्ण सेंद्रिय पेरू पिकवण्यासाठी जे काही मार्गदर्शन केलं आहे, आपण त्यांची मुलाखत आज या माध्यमातून घेत आहोत. तर मी त्यांना विनंती करतो की आपला पूर्ण परिचय आपण या माध्यमातून द्यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अनिल माधव पावसे. मी हिवरगाव पावसा येथील रहिवासी असून अगदी सरांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 18 ते 19 महिन्यांपासून आम्ही ऑर्गॅनिकच्या पाठीमागे लागलो आणि आज आम्ही ते सगळ्या गोष्टी साध्य करू शकलो. तर मी सरांना धन्यवाद देऊ इच्छितो का सरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सरांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. तर अनिल भाऊ, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमच्या मनामध्ये सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक म्हणा किंवा रेसिड्यू विषमुक्त म्हणा, हे करावं असं का वाटलं?
काय झालं समाजामध्ये, ज्यावेळेस आपण आज बघतो का पंजाबवरून स्पेशल ट्रेन कॅन्सरची चालू आहे, तर ही वेळ भारतावर यायला खूप दिवस लागणार नाही किंवा महाराष्ट्रावर यायला खूप दिवस लागणार नाही. त्यासाठी मनामध्ये एक विचार आला का नाही आपण ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे आणि होता होईल तेवढं आपल्याच्यानं विषमुक्त लोकांना जेवढं खायला देऊ शकू तेवढं प्रयत्न केले पाहिजे. त्या उद्देशानं मी माझ्या स्वतःच्या फार्मसाठी मी विषमुक्त शेती करायचा निर्णय घेतला.
यासाठी मी तुमचं अभिनंदन करेल असा निर्णय घेतल्याबद्दल. तर आपण आता ह्या बागेमध्ये उभा आहोत, ही पेरूची बाग जी आहे याचा वाण कोणता आहे आणि ही किती वर्षांची बाग आहे?
आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहे हा 22 गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यात एकूण 221 रोपं बसलेले आहेत आणि VNR B ही छत्तीसगडची व्हरायटी आहे आणि गेल्या 9 वर्षापासून ही बाग आपण लावलेली आहे.
गेल्या 9 वर्षाची बाग आहे ही.
9 वर्ष कंप्लीट.
तर मागचा आता हा ह्या वर्षीचा तुमचा ऑर्गॅनिकचा जो निर्णय आहे याच्या अगोदरचा तुमचा जो प्रवास आहे याबद्दल कसं सांगाल की उत्पादन किती मिळालं, प्रॉब्लेम काय आले आणि किती भावामध्ये तुम्ही विक्री करत होता?
आता याच्या अगोदरचा विचार जर केला तर केमिकलच्या माध्यमातून आपण जे उत्पादन घेतलं ते पाहिजे एवढं समाधानकारक नव्हतं. निघायला उत्पादन आतापर्यंत आपण जे उत्पादन घेतलेले 6 टन 7 टनाच्या पुढे आपण कधी गेलो नाही.
समाधानकारक म्हणजे किती किती उत्पादन होतं?
वन टाइम सेटिंग ही आपल्याला या वर्षी पहिल्यांदा पाहायला भेटलेली आहे.
पहिल्यांदा पाहायला भेटले.
वन टाइम सेटिंग आपण याच्या अगोदर कधीच पाहिलेली नाही. गेले 8 वर्ष आपण वन टाइम सेटिंग पाहिलेली नाही आहे. तर ह्या वर्षी पहिलं वर्ष असं आहे की आपण ऑर्गॅनिकच्या माध्यमातून गेल्यानंतर आपल्याला वन टाइम सेटिंग आज झाडावरती दिसते.
बरोबर.
दुसरं आलं मार्केट लेवलचा हिशोब काढला तर आजपर्यंत हायेस्ट लेवल मी नाशिकला सह्याद्री फार्मला 72 रुपये किलोना माल दिलेला आहे.
ओके,
आणि आज सांगायला आनंद वाटतो मला की आज हिवरगाव पावसा टोल नाक्याला माझा माल 150 रुपये किलोना सेंद्रिय असल्यामुळे विकतोय.
म्हणजे दुप्पट भावामध्ये तो माल तुमचा विकला जातोय.
हो, 100%. आणि गिरायकाची मागणी पण खूप मोठी आहे.
ओके, आता मला असं विचारायचं आहे की तुम्ही जे हे विषमुक्त किंवा सेंद्रिय म्हणताय तर याच्यासाठी सुरुवातीपासून तुम्ही नक्की बागेमध्ये काय केलं?
हे जर म्हणायला गेलं तर गेल्या आपण 18 ते 19 महिन्यापासून सरांनी ज्या ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं, सुरुवातीला बायोकॉम्बी 1 आसन, बायोकॉम्बी 2 आसन, बायोकॉम्बी 3 आसन, बायोकॉम्बी ऑल असल, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर सरांनी ज्या ज्या वेळेस सांगितला असन, अगदी सेटिंग फ्लावरिंग स्टेजपासून तर सेटिंग स्टेजपर्यंत, सेटिंग स्टेज नंतर निमॅटोडसाठी काय असेल, त्यानंतर विषमुक्त जे स्लऱ्या आम्ही दिलेल्या आहेत सुरुवातीच्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये आणि आता शेवटच्या काळामध्ये सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या असेल त्या त्या गोष्टीनुसार त्या त्यावेळेस जे जी गरजेनुसार आम्ही ती स्लरी दिल्या गेलेली आहे. आणि त्या स्लरीमध्ये बायोकॉम्बी 1 आसन, बायोकॉम्बी 2 आसन, बायोकॉम्बी 3 आसन किंवा बायोकॉम्बी ऑल असेल, ह्या सगळ्यांचा आम्ही वापर केलेला आहे आणि याचा खूप मोठा बेनिफिट आज आपल्याला भेटलेला आहे.
आता शेतकऱ्यांचं काय होतं की बायोकॉम्बी एक प्रोडक्टचं नाव झालं, मात्र त्या माध्यमातून ह्या वर्षी तुम्ही पहिला निर्णय सेंद्रिय शेतीचा घेतल्यानंतर हे जे बायोकॉम्बीची सगळी रेंज आहे तर ही बायोकॉम्बी म्हणजे याच्यामध्ये नक्की काय जीवाणू काय बॅक्टेरिया आहेत याच्याबद्दल तुमचा परिपाठ झाला आहे का? नक्की काय काय याच्यामध्ये होतं?
नाही, आता सुरुवातीपासून जर विचार केला तर मी पहिले पण काही काळ मी करायचा प्रयत्न केला होता, त्याला बॅड लक निसर्गाने साथ दिली नाही. मग सोडोमोनोस आसन, बॅसलिस आसन, ट्रायको आसन, ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातूनच बुरशीनाशकावर काम करायचं आम्ही बायोकॉम्बीचंच बायोकॉम्बी एक वापरले गेलेलं आहे.
एक
सेटिंगच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस आम्ही बायोकॉम्बी 2 वापरले गेलेले आहे. आणि ज्यावेळेस निमॅटोडचं काम असेल तर त्यावेळेस पण आपण बायोकॉम्बी 3 किंवा बायोकॉम्बीवाला असे संपूर्ण कंटेंट ज्यामध्ये त्यासाठी आपण बायोकॉम्बीवाला वापरलेले आहे का ज्याच्यामध्ये अगदी सगळेच कंटेंट आलेले आहेत. 1 2 3 4 असे करण्याऐवजी बायोकॉम्बीवाला आपण वापरून सगळे आपण हो.
सगळं केलेलं. म्हणजे तुमचं आता ह्या पिकाबद्दल शेतकऱ्यांना थोडक्यात, आता जशी तुम्हाला अडचण आली का एकदम सगळी सेटिंग होत नाही, तर मग आपण बायोकॉम्बी 2चा जो वापर केला की सेटिंग म्हणजे ज्याच्यामध्ये आपण ॲझोटोबॅक्टर PSB KMB जो रिच आहे, जो आपण स्लरीच्या माध्यमातून दिला, फवारणीत पण घेतला, तर मग या वेळेला तुम्हाला काय जाणवलं?
हो हो.
एकदम सेटिंग झाली म्हणजे नक्की ती स्टेज कशी पार झाली, काय फळांमध्ये बदल दिसला?
काय होतं बरं का, पेरूचा जर विचार केला तर पेरू पीक हे वन टाइम सेटिंग होणारं पीक कधीच नाही, 100%.
बरं, हो,
पण हे माझं पहिलं वर्ष असं आहे की मी हे पाहतात, आज तुम्ही सगळा जर माल पाहिला आपला तर 70%, 80%, 90% माल हा आपला 200-250 प्लस वरती गेलेला आहे.
बरोबर
असं मला आतापर्यंत 8 वर्षामध्ये अनुभवायलाच भेटलेलं नाही. एखादा माझ्यावाली 800 ग्रॅमची साईज असेल तर काही इंची बॅगिंगच चालू राहते, पण ती परिस्थिती माझी ह्या वर्षी आलेली नाहीये.
बरोबर.
ज्यावेळेस
बॅगिंग किती वेळेमध्ये पूर्ण झालं सगळं ह्यावेळी,
बॅगिंग आपली ही सगळी 20 ते 22 दिवसामध्ये पूर्ण बॅगिंग पूर्ण झालेली आहे.
आणि किती वेळा 2 टप्प्यात बॅगिंग केली का एकदाच सगळी वन टाइम झाली?
नाही, काय झालं, बॅगिंग करताना 3 टप्पे करावे लागतात, कारण जशी साईज असेल लिंबू साईजचीच साईज आपण बॅगिंग करतो, काही लिंबू साईजपेक्षा छोटा असेल आणि सगळंच काम 2 माणसं करू शकत नाही.
बरं.
ज्यावेळेस मजूर येतो, मजुराकडून जे फळं विसरले जातात त्याला पण दुसरा टप्पा लवकर घ्यावा लागतो.
बॅगिंग करण्याच्या अगोदर बुरशीनाशकाचा आपण फवारणी टाकतो, कारण ह्याच्यामध्ये जे मॉइश्चर तयार होतं त्याच्यातूनच साईज बनत असते.
हो हो.
मग या वेळेला बायोकॉम्बी 2, बायोकॉम्बी 1चे तुम्हाला काय रिपोर्ट मिळाले आणि मिलीबगसाठी काय वापरलं?
नाही, आपण मेलिवेकसाठी बायोकॉम्बी 3 वापरलं आणि टॉपचे रिझल्ट आहे.
हां,
बायोकॉम्बी 3 ज्यावेळेस आपण वापरला, आपण बायोकॉम्बी 3चे जवळजवळ माझ्या माहितीनुसार 3 ते 4 स्प्रे घेतो.
ओके.
आज पण आपला टार्गेट आहे दर शुक्रवारी आपण बायोकॉम्बी 3चा स्प्रे घेतो. का आहे ती जाणार आहे, पण परत येऊ नये म्हणून आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि टॉपचे रिझल्ट आहे, काय नाही, अगदी समाधान, मला तरी समाधान आहे.
प्रयत्न चालू आहे. बरोबर. ह्याच्या व्यतिरिक्त आपण अंड्याच्या स्लरीचा पण वापर केला, तर ही अंड्याची स्लरी तुम्ही कशी बनवली आणि त्याचा तुम्हाला नक्की काय फायदा झाला?
हो हो हो. काय झालं, आपण अंडा स्लरी बनवताना 500 अंड्यांची स्लरी बनवली. 500 लिटरच्या ड्रममध्ये 500 अंडे फोडून टाकले, त्यामध्ये अंडा किट टाकली एक, आणि 15 दिवसानंतर आपण 25 लिटरप्रमाणे सोडायला सुरुवात केली. आणि आज जे बघतात हे सगळे टॉपचे रिझल्ट आहे. आपण याला कुठल्याही प्रकारचं कॅल्शियम नायट्रेट न वापरलेला पेरू आहे हा. म्हणजे आजपर्यंत आम्ही 8 वर्ष वापरलंच ते, आम्हाला पर्यायच नव्हता.
बरोबर,
पण हे पहिलं वर्ष असं की मी कुठल्याही प्रकारचं कॅल्शियम नायट्रेट न वापरता आज पेरू क्रॅकिंग नाही दिसणार तुम्हाला. इथं क्रॅक मारतो तो पेरू क्रॅकिंग दिसत नाही, नाहीतर हा प्रॉब्लेम 100% येत होता. हा पहिल्यांदा आहे हे वर्ष.
100% होतं. ह्याच्यामध्ये मी एक पेरू घेऊ का हा?
ओके ना.
ह्याच्यामध्ये मागच्या वर्षी किंवा इथून पाठीमागे जो प्रॉब्लेम होता की इथं स्कॅब होणं म्हणजे कुजणं, लाल होणं, हा प्रॉब्लेम नेहमी या ठिकाणी दिसायचा.
हो हो.
तर अंड्याची स्लरी बनवताना अंडी आपण कवचासह टाकतो आणि त्याच्यामध्ये सर्व हे जे काही जीवाणू आहेत हे जीवाणू त्याला कुजवण्यासाठी टाकतो. 15 ते 20 दिवस कुजल्यानंतर 25 लिटर एकरी. तर हा पूर्ण वेगवेगळ्या स्लरी, NPKच्या स्लरी, तुमची बुरशीनाशकाची, निमॅटोडची स्लरी आणि त्या दिल्यानंतर, कारण ह्या अवस्थेत हार्वेस्टिंगला आल्यानंतर सगळ्यात जास्त माल जो आपला रिजेक्ट होतो तो स्कॅबमुळं होतो.
तो फक्त स्कॅबमुळे, बरोबर.
ह्या वर्षी सगळा युनिफॉर्म दिसतोय, कुठेच डाग वगैरे नाही, काय नाही एकदम. आणि तिसरी गोष्ट, याच ठिकाणी आमच्याच गावामध्ये इतर 4 ते 5 ह्याच व्हरायटीचे बागा आहेत ज्या केमिकल ट्रीटमेंटवरती आहेत. तर त्यांच्या पेरूच्या टेस्ट आणि तुमच्या पेरूच्या टेस्टमध्ये मार्केटमध्ये मागणी कशी आहे?
जमीन आसमानचा फरक आहे. आज तुम्ही हा पेरू कापून खाल्ल्यानंतर मी ओपन चॅलेंज करतो, तुम्ही दुसरा पेरू खाऊ शकत नाही, खाऊ शकत नाही.
म्हणजे याची गोडी जी आहे या गोडीमध्ये खूप फरक आहे, एकदम स्वीट लागतो आणि केमिकल ट्रीटमेंटचा आजच्या सीझनचा जो पेरू आहे हा तुरट आणि पानचट लागतो, म्हणजे पाण्यासारखा लागतो. खाताना तितकी मजा येत नाही. मात्र ह्या सगळ्या ट्रीटमेंटमुळं, सगळ्या गोष्टी दिल्यामुळं ह्या पेरूची जी शुगर आहे एकदम साखरेसारखा गोड लागतो आणि खाल्ल्यानंतर समाधानकारक. आणि आत्ता जो त्यांनी मला वाटतं आठवडा 10 दिवस झाले तसं रिटेल मार्केट करताय ऑर्गॅनिकला, इतर पेरू चालला आहे 55 रुपयाने, त्यांनी सांगितलं आहे की व्यवहार केला आहे जो केमिकलचा आहे तो ते विकताय 150 रुपये आणि होलसेलला जो मोठा 500 किलो 1 टनापर्यंतचा जो माल आहे त्याचा व्यवहार त्यांचा 100 ते 120 रुपयाच्या दरम्यान होतोय.
55 रुपये होतोय.
म्हणजे हा फरक आहे दोन्ही गोष्टींमध्ये. आणि हे यश त्यांनी जे मिळवलं आहे ह्याच्या व्यतिरिक्त मला एक प्रश्न विचारायचा आहे, त्यांचा नवीन एक बागेची लागवड आहे, ते किती रोपं लावले होते तुम्ही?
ते आपण 128 रुपये लावलेले आहेत.
128 रोपं लावले. त्याच्यावरती मला वाटतंय साधारणतः 45-50ची सेटिंग होती आणि तो पूर्ण केमिकल ट्रीटमेंटवरती होता.
हो हो.
हे सगळं रूप बघितल्यानंतर तुम्ही पहिला निर्णय काय घेतला तो आम्हाला ऐकायचा आहे.
नाही, पहिला निर्णय आज झाला होता का काय खरंच आपण ऑर्गॅनिकमध्ये येऊ का नाही, हा पहिली शंका होती. कारण याच्या अगोदर कधी जिंदगीत आपण ऑर्गॅनिकवरती काम केलेलं नव्हतं आणि केल्यानंतर पण असं मी ऐकत होतो का नाही निघत 100%, म्हणून आम्ही करताना ऑल कंट्रीसाठी केला, कुठल्या एका देशासाठी आम्ही काम केलंच नाही. मग किती देशांमध्ये तरी आपण पोहोचू शकतो. तर योग आमच्या एवढे जोरावर होते का आज सांगायला आनंद वाटतो की पूर्ण ऑल कंट्रीसाठी जो आहे आमचा माल आज 100% आम्ही कुठल्याही कंट्रीला माल पाठवू शकतो. अशा प्रकारचे रिपोर्ट आज आमच्याकडे आलेले आहेत.
म्हणजे शेतकरी मित्रांना सांगायचं आहे की हा NHRDF नाशिकमध्ये जी आपली गव्हर्नमेंट लॅब आहे या गव्हर्नमेंट लॅबला अनिल भाऊंनी स्वतःचा ब्रँड सीमा ऑर्गॅनिक म्हणून तयार केला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर सीमा ऑर्गॅनिक म्हणून विकला जातो. त्यांनी जो हा रिपोर्ट घेतला NHRDFचा, ह्याच्यामध्ये MRL level पूर्ण कंप्लीट त्यांची झिरो आलेली आहे. म्हणजे कुठलंही त्यांच्या पेरूमध्ये विष सापडलं नाही. हा 5 किलो सॅम्पल आपण दिला होता, तर साधारण चौथ्या पाचव्या दिवशी त्याचे रिपोर्ट आले आणि आम्हाला NHRDF म्हणून सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पेरूचं कोणीतरी सॅम्पलिंग केलं आहे ऑर्गॅनिक म्हणून आणि तो रेसिड्यू फ्री विकण्यासाठी, ऑर्गॅनिक म्हणून विकण्यासाठी, विषमुक्त म्हणून विकण्यासाठी त्यांना चालना मिळावी म्हणून सीमा ऑर्गॅनिक म्हणून हा जो रिपोर्ट मिळाला हा ऑल कंट्री पास आहे. आणि त्याचाच इफेक्ट आहे की जो माल आज मार्केटला 55-60 रुपयांनी विकला जातो आहे, तोच अनिल भाऊंचा सीमा ऑर्गॅनिक नावाखाली 150 रुपये किलोने विकला जातो आहे. हे यश आहे. ज्या ठिकाणी त्यांचा मागचा जर रेशो बघितला तर जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही किती घेतलंय म्हणाले?
जास्तीत जास्त मी 7 ते 8 टनाच्या पुढं माल घेतलेला नाही, पण माझं ह्या वर्षाचं टार्गेट आहे कमीत कमी 15 टन माल माझ्याकडे निघणार आहे.
8 टन. ओके, म्हणजे दुपटीनं माल आहे,
कारण हो दुपटीना. आज जर हा पेरू पाहिला तर याची वजन जर केलं तर हा 600 क्रॉस आहे, 600 ग्रॅम क्रॉस आहे.
म्हणजे हा या 600 ग्रॅम.
राहिला प्रश्न, सरांचा प्रश्न राहिला होता की तुम्ही नवीन फळांचं काय नियोजन घेतलं छोट्या बागाचं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा माझा विषय असा होता का त्याच्यावरती माझे 35 ते 40 नग सेटिंग पण होता, आज बॅगिंगला माल पण होता. पण कुठंतरी माझ्या मनावर परिवर्तन होईल का नाही, मी 150 रुपये किलोना माल विकतोय आणि तो माल याच्यात भेसळ करून विकीन, तर मी माझा ठाम निर्णय घेतला का तो आहे ह्या परिस्थितीमध्ये कटिंग करायचा. आणि माझा जो छोटा बाग आहे त्याच्यावरती एक पण फळ आज तुम्हाला पाहायला राहणार नाही, तोडून टाकलेले अख्खे फळं, का तो माल याच्यामध्ये मी मिक्स करून विकणार नाही, हा माझा पण होता. म्हणून आहे तो मला आहे तसा 128 झाडांचा जर हिशोब काढला, 35 नगाने सरासरी 300 ग्रामचा जर हिशोब काढला, 3 ते 4 टन माल मी तोडून टाकलाय. पण ह्या मालामध्ये तो मिक्स करून मला विकायचा नाही.
म्हणजे हेच सांगायचं आहे की शेतकऱ्याला कष्टाच्या अनुरूप जे काही यश मिळतं की नक्की विषमुक्त समोरच्या व्यक्तीला खायला गेल्यानंतर त्याचं समाधान आणि वैयक्तिक समाधान, यातून केमिकल ट्रीटमेंटचा 128 झाडांचा म्हणजे 4 ते 5 टन माल त्यांनी तोडून टाकून दिला, डिस्ट्रॉय केला. आणि जो काही हा ऑर्गॅनिक आहे हाच माल ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा, त्यांना चांगलं खाऊ घालायचं म्हणून अनिल भाऊंनी निर्णय घेतला. मी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि कृषी विश्व बायोटेकच्या त्यांनी बायोकॉम्बी 1, बायोकॉम्बी 2, बायोकॉम्बी 3, 4 आणि ऑल अशी सगळी रेंज वापरत, स्लरी बनवत, वारंवार स्प्रे घेत, ह्याच्यामध्ये कुठलाही रेसिड्यू राहू नये, विष राहू नये, ग्राहकापर्यंत चांगल्या क्वालिटीचा त्याच्या आरोग्याला चांगला खाणं मिळावं म्हणून त्यांनी जो हा प्रयत्न केला हा प्रशंसनीय आहे. असा प्रत्येक शेतकऱ्याने निर्णय घेतला पाहिजे. ते सेंद्रिय शेती करताय, आजूबाजूला होत नाही, त्याचा इफेक्ट होऊ नये म्हणून त्यांनी पूर्ण बागेला कंपाऊंड केलं आहे. तिकडचा कुठली गोष्ट इकडे येऊ नये. मात्र जास्त पाऊस झाल्यानंतर इतर लोकांनी वापरलेले केमिकलचं वहन होऊन रानामध्ये येऊ नये त्याच्यासाठी सुरुवातीपासून जास्तीत जास्त शेणखत, कोंबडखत, त्याच्यावरती स्लरी वापरणं, ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस केली. आणि ह्या सगळ्या गोष्टीत अनिल भाऊंचे जेवढे कष्ट आहेत तेवढेच त्यांच्या पत्नीचे, म्हणजे सीमा ऑर्गॅनिक नावाने जो काही त्यांनी ब्रँड डेव्हलप केला आहे, तर हे त्यांच्या अर्धांगिणीचं नाव आहे. ते हे दोघंच जण 100% बागेमध्ये काम करतात आणि त्यासाठी पण त्यांचं अभिनंदन आहे. अजून तुम्हाला शेतकऱ्यांना जे काही सांगावंसं वाटतं की करायला पाहिजे की नको?
धन्यवाद सर. हो, 100% 100%. तर मी तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, मित्रांनो, 100% ऑर्गॅनिक शेती करायला काही अडचण नाही आहे. मी जर सक्सेस झालोय तर 100% सगळेच लोक सक्सेस होणार याची मला 100% खात्री आहे. आणि आपला ब्रँड आपण स्वतः तयार करून मार्केटमध्ये स्वतः विकणं याच्यात जो आनंद आहे तो कुठंच भेटणार नाही. बाकी काही?
कृषी विश्व बायोटेकच्या प्रॉडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहात का नाही याबाबत?
100% समाधानी आहे. मी तर असं म्हणाल की माझ्यासाठी ती एक वरदान म्हणावं लागेल मला, की आज त्यांच्यामुळेच, त्यांच्या औषधांमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आज माझ्या हातात जे रेसिड्यूचे रिपोर्ट आहे ही सगळी त्यांची कृपा आहे. यदा कदाचित त्यांचं कल त्या क्षेत्राकडे नसता गेला तर आज मी पण वंचित असतो या गोष्टीपासून. माझ्यासारखे हजारो शेतकरी ते पण वंचित असते. मी धन्यवाद देऊ इच्छितो त्यांना का अतिशय सुंदर अशा प्रकारचे प्रोडक्ट त्यांनी तयार केलेले आहे, अतिशय सुंदर अशा प्रकारचे प्रोडक्ट त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत. तर मी मनापासून माझ्या कुटुंबियाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.
एक शेवटचा प्रश्न की प्रत्येक वेळी शेती करताना ऑर्गॅनिक केमिकलचा हा एकमेकांचा दुजाभाव करत की उत्पादनामध्ये आपल्याला पैसे किती मिळतात, हा शेवटचा प्रश्न त्या शेतकऱ्यांसाठी आहे की ज्यांना वाटतंय की पैसा मिळतो की नाही मिळत. तुम्ही सांगताय की 7 ते 8 टन माझा हायेस्ट होता, ह्या वर्षी 15 टन माल माझ्याकडं आहे, बरोबर? तर तुम्ही 150 रुपये किलोने विकताय, मात्र जर 100 रुपये किलोने जर विचार केला तर किती पैसे, किती रुपये ह्याचे बनतील हे एवढं शेतकऱ्यांना सांगा.
सरासरी हिशोब जर काढला तर माझी 50,000 बॅगिंग पूर्ण झालेली आहे.
ओके,
सरासरी 300 ग्रॅम मी पकडलं, 5 त्रिक 15,
बरं. म्हणजे तुमचा आजचा पेरू जो आहे हा 600 ग्रॅम 500 ग्रॅम आहे, पण तुम्ही 300 ग्रॅम सांगताय.
हा 600 ग्रॅम 500 ग्रॅम आहे. सरासरी मी 300 ग्रॅम पकडली, 3 5 15, 15 टन माझा माल झाला.
ओके, 15 टन माल आहे.
अगदी 100 रुपये किलोना जरी म्हटलं, 100 रुपये किलोना जरी म्हटलं तरी 15 लाखाचा माल आज माझ्या बागेमध्ये आणि अगदी 22 गुंठ्यामध्ये.
हां, ओके, 22 गुंठ्यामध्ये 15 लाखाचा माल आहे.
हो,
ही आश्चर्याची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जो शेतकरी केमिकल शेती करून पाठीमागचा जर हिशोब केला तर ते 7 ते 8 टनामध्ये पैसा कमवत होते 7-8 लाख, बरोबर?
नाही, 7-8 लाख नाही ना, 60 ते 70 रुपये. आपण हायेस्ट रेट 72 रुपये सह्याद्री फार्मला दिलेला होता.
हा, 72 रुपये. ओके, 70 रुपयाने विचार केला 7 टनाचा तर 5,60,000.
7 8 56, 5,60,000 रुपये.
आज ते कमवणार आहेत 15 लाख रुपये. हे यश आहे आणि हेच कृषी विश्वाच्या माध्यमातून मी सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू इच्छितो. मी अनिल देशमुख साहेबांचा खूप आभारी आहे. या व्यक्तीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी काम केलं आहे, इतक्या पेशन्सनी काम करणारा एकही माणूस, एकही व्यक्ती आज मार्केटमध्ये शेती क्षेत्रामध्ये नाही, मात्र ते करतायत. त्यांना फार फार शुभेच्छा देतो की तुमच्यामुळे आज एक शेतकरी 5.5 लाख म्हणजे 5,60,000 वरनं 15 लाख रुपये 22 गुंठ्यामध्ये कमवतोय, तर हे यश कुठंतरी तुमचंसुद्धा आहे. तर ह्या गोष्टीची नक्की तुम्ही नोंद घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. तर मी एवढा सगळ्या मुलाखतीमध्ये एक आहे की निश्चित जर चांगले कर्म करण्याचा, चांगलं देण्याचा जर प्रयत्न केला आणि विश्वास ठेवला, निश्चय ठेवला तर ते होत नाही असं नाही. आपण म्हणतो की संपूर्ण निसर्ग भगवंत त्या व्यक्तीच्या पाठीशी उभा राहतो. तर अनिल पावसे साहेब यांच्या पाठीशी नक्की तो उभा राहिला आहे आणि त्याचंच हे फळ आहे. त्यांना याच्यामध्ये पुढं भविष्यामध्ये घवघवीत यश मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.